नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक व्हिडिओ. तर तो एक असा आगळा वेगळा व्हिडिओ आहे, रेसिपीचा नाही आणि खास व्हिडिओ आहे. तुम्ही म्हणाल खास कसा, तर संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकू करतो, तर त्यासाठी मी असे उखाणे घेऊन आलेली आहे. Mini and mom hi. तर चला तर सुरुवात करणार आहोत आपण उखाण्याला. तर पहिला उखाणा घेऊन आलेली आहे मी. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. तर हा पहिला उखाणा घेतलेला आहे मी. आता दुसरा घेणार आहे. नाकात नथ मोत्याची, नाकात नथ मोत्याची, हातात हिरवा चुडा, हातात हिरवा चुडा, रावांचा आणि माझा लाखात एक शोभून दिसतो जोडा, लाखात एक शोभून दिसतो जोडा. Thank you. आवाज कटतोय. ओके, वावसाठी thank you बोलली मी. आवाज कटतोय. परत एक वेळा घेते मी. नाकात नथ मोत्याची, हातात हिरवा चुडा, नाकात नथ मोत्याची, हातात हिरवा चुडा, रावांचा आणि माझा लाखात एक शोभतो जोडा, रावांचा आणि माझा लाखात एक शोभतो जोडा. आता येतोय क्लिअर आवाज? मिनी अँड मॉम, आता आवाज येतोय माझा? Okay okay, thank you. तिसरा उखाणा. केतकीच्या वनात चरत होते मोर, केतकीच्या वनात चरत होते मोर, रावांचं नाव घेते भाग्य माझं थोर, रावांचं नाव घेते भाग्य माझं थोर. तर अगदी ही छोटी छोटी उखाणे आहेत, तुम्ही सहजपणे पाठ करू शकता. तर अजून चौथा उखाणा घेणार आहे मी.
चौथा उखाणा घेते मी. सोन्याचे मंगळसूत्र, सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले. रावांच्या नावासाठी सुवासिनीने अडविले. रावांच्या नावासाठी सुवासिनीने अडविले. ओके, आता पाचवा उखाणा घेणार आहे मी. पाऊस पडल्यावर लावतात पराठी. पाऊस पडल्यावर लावतात पराठी. राव इतके शिकले पण बोलतात मराठी. राव इतके शिकले पण बोलतात मराठी. सहावा उखाणा घेणार आहे मी. Thank you Mini and mom, thank you. काचेच्या ग्लासात बदामाचे अर्क. काचेच्या ग्लासात बदामाचे अर्क. रावांचे नाव घेते तुमच्या मनासारखं. रावांचे नाव घेते तुमच्या मनासारखं. आता इथे मी सातवा उखाणा घेणार आहे. पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साज पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा. रावांनी आणला मला मोगऱ्याचा गजरा. रावांनी आणला मला मोगऱ्याचा गजरा. आठवा उखाणा घेणार आहे मी इथे. केसात माळते रोज मी गुलाबाचे फूल. केसात माळते रोज मी गुलाबाचे फूल. राव माफ करतात माझी प्रत्येक भूल. राव माफ करतात माझी प्रत्येक भूल. अजून एक उखाणा घेणार आहे मी. आज तुम्हाला दहा उखाणे सांगणार आहे मी, एकदम छोटे छोटे, सिंपल सिंपल. संग्रम संगमरवरी देवळात, संगमरवरी देवळात बसविली रामाची मूर्ती. बसविली रामाची मूर्ती. रावांशी लग्न झाले, झाली मी इच्छापूर्ती. रावांशी लग्न झाले, झाली इच्छापूर्ती.
आपण खूप कमी वेळात आणि खूप जास्त उखाणे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि खूप छोटे छोटे, त्यामुळे तुम्ही सहजरित्या ते पाठ करू शकता. आता जो दहावा उखाणा आहे तो थोडा लांब आहे, थोडा, जास्त नाही, थोडा. तर दहावा उखाणा घेणार आहे मी आणि हा शेवटचा आहे. सो आदल्या घरात मधल्या घरात, आदल्या घरात मधल्या घरात लावत होते रई, लावत होते रई, तिकून आल्या सासूबाई, तिकून आल्या सासूबाई, धरले दोन्ही हात, धरले दोन्ही हात, नेले मंदिरात, नेले मंदिरात, मंदिरात काय काय, मंदिरात काय काय, तांब्याच्या उतरंडी चांदीचे झाकण, तांब्याच्या उतरंडी चांदीचे झाकण, रावांचं नाव घेते माझ्या हातात सोन्याचे काकण, रावांचं नाव घेते माझ्या हातात सोन्याचे काकण. तर हे होते आजचे आपले उखाणे हळदी कुंकू स्पेशल, की काही कारणानिमित्तच आपण उखाणे घेतो, काही कारण असलं किंवा काही सण असला तेव्हाच उखाणे घेतो. तर त्यासाठी ही छोटी छोटी उखाणे आहेत, ती तुम्ही पाठ करा आणि कमेंट करून मला सांगा कशी वाटली तुम्हाला. Thank you mini and mom. कशी वाटली काय? मी अजून तुमच्यासाठी वेगळे उखाणे घेऊन येणार आहे, तर तेव्हा पण मी लाईव्ह येईल. तुम्ही जास्तीत जास्त संख्येने उपलब्धी ठेवा तुमची आणि मला रिस्पॉन्स करत जा, कमेंट करत जा. आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा तुम्ही. Thank you, bye bye.